आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक सहाशे अडुसष्टवर निरूपण पाहणार आहोत. मरण हाती सुटली काया, विचारे या निश्चये, विचारे या निश्चये, नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची, सहज स्थिती भोगाची, न देखसे झाले श्रम, आले वर्म हाताहे, आले वर्म हाताहे, तुका म्हणे कैसी किव, कोठे जीव निराळा, कोठे जीव निराळा, नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची, सहज स्थिती भोगाची. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. उद्या तुकाराम बीज म्हणजे महाराज उद्या वैकुंठाला गेलेले आहेत. म्हणजे वद्य द्वितीया शक्य सोळाशे एकाहत्तर म्हणजे दिनांक सहा तीन सोळाशे पन्नास या दिवशी महाराज इहलोकीची यात्रा पूर्ण करून ते वैकुंठाला गेलेले आहेत. बेचाळीस वर्षाचं आयुष्य आहे महाराजाचं आणि बेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराजांनी या जगाला किती ज्ञान देऊन गेलेले आहेत. आपल्याला करण्या संसारामध्ये संसार कसा करावा, परमार्थ कसा करावा, म्हणून त्यांना जगद्गुरू म्हणतात, त्यांना संत म्हणतात. कारण का ते आपल्याच कल्याणासाठी इथं आलेले होते. म्हणून काय महाराज का म्हणतात, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. घार हिंडते आकाशी तिचे लक्षे पिलापाशी. कारण महाराज त्यांच्या जीवनामध्ये ते वैकुंठाला जात असताना सुद्धा त्यांचं लक्ष कसं आहे, त्या घारीप्रमाणे आहे. जशी घार आकाशामध्ये फिरते आणि तिचे पिल्ले मात्र जमिनीवर असतात, म्हणून त्या घारीचं पूर्ण लक्ष त्या जमिनीवर असणाऱ्या पिल्ल्यावर असतं. तसं महाराज वैकुंठाकडे जात आहेत, भगवंताकडे जात आहेत. मात्र हे आपण पामर जीव आहोत. या संसारामध्ये गुटमळ्या खात, या जन्ममरणाच्या दुःखामध्ये गुटमळ्या खात अडकलेले आहोत. म्हणून महाराजाचं पूर्ण लक्ष आपल्याकडं आहे. वैकुंठाकडं जाताना भगवंताकडं लक्ष नाहीच, महाराजाचं लक्ष आपल्याकडं आहे. म्हणून त्यांना जगद्गुरू म्हणतात, म्हणून त्यांना संत म्हणतात. म्हणून म महाराजाचा जो हा अभंग आहे, मरण हाती सुटली काया विचारिया निश्चये, आधी आपल्याला ह्या संपूर्ण अभंगाचा सरळ अर्थ पाहायचा आहे. नंतर याच्यावर आपल्याला भाग एक आणि भाग दोन नं करायचीच आहेत. कारण सरळ अर्थ काय होतो तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण महाराजांनी जी सुरुवातच केलेली आहे, मरण हाती सुटली काया, कारण ही चारही शब्द वेगळे आहेत. आता मरण, मरण कोणाला येतं? कायेला येतं. काया म्हणजे देह, देहाला मरण येतं. मरण दुसरं कोणाला येत नाही, कारण या देहालाच मरण येतं, कायेलाच मरण येतं. आता हाती आणि सुटली, हाती म्हणजे काय? आता हातीचा अर्थ होतो सावधान, किंवा आपल्या जीवनामध्ये सावध असणे, तत्पर असणे, त्याला हाती असं म्हणतात. आता महाराजांनी काय म्हणले, मरण हाती सुटली काया. आता मरण हाती सुटली काया म्हणजे काय होते, त्याचा अर्थ नेमका काय होतो? विचार या निश्चया. कारण उत्तर ह्याचं महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये दिलेलं आहे. शेवटच्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात, तुका म्हणे कैसी कीव कोठे जीव निराळा. महाराज सांगतात की जीव कुठं निराळा आहे, जीव निराळा नाही तुमच्या जीवनामध्ये. जीव कोण आहे? जीवच तुमच्या जीवनामध्ये आत्मा आहे, जीवच तुमच्या जीवनामध्ये परमात्मा आहे आणि जीवच तुमच्या जीवनामध्ये शिव आहे. म्हणून महाराज सांगतात की मरण हाती सुटली काया. तुमच्या जीवनामध्ये मग जर जीव आत्मा आहे, जीव परमात्मा आहे, जीव ब्रह्म आहे, अहं ब्रह्मास्मी. कारण आपल्या जीवनामध्ये आपण काय झालं, या देहाला आलो, बार बार किती वेळेस आलो, किती वेळेस मेलो, हे मरण जे आहे ना, आपण समजायलो की मरण माझंच होतं. म्हणून महाराजांनी हे शब्द वेगवेगळे सेपरेट वापरलेत, सहज वापरले नाहीत महाराजांनी. मरण काया, कुणाला मरण आहे? त्या कायाला मरण आहे, त्या देहाला मरण आहे. हाती सुटली, हाती म्हणजे तुमच्या जीवनामध्ये सावधान लागतं, सावधगिरी लागते, तत्परता लागते. आपल्या जीवनामध्ये तत्परता नाही, सावधगिरी नाही. आपण समजायलो की मरण मलाच आहे, तुला मरण नाही बाबा, मरण तुझ्या त्या देहाला मरण आहे, त्या कायेला मरण. आता काही जण म्हणतील की बाबा तुम्ही तीन प्रकारचे देह आहेत, मग कोणत्या देहाला मरण आहे? अरे बाबा कोणता स्थूल कारण सूक्ष्म कोणता का होईना, पण ते देह झाला. कारण जो आत्मा आहे तो मरतच नाही, तो आजन्म आहे, तो नित्य आहे, तो मुक्त आहे, तो त्याला मरण नाही, जन्म नाही, काही नाही. मग जी महाराज जे म्हणतात ते मरण हाती सुटली काया, कारण तुमच्या जीवनामध्ये जर सावध असला, तुम्ही सावधपणे तुमच्या जीवनामध्ये जर कर्म करीत असताल, तर तुमचा अजून सांगतात विचारया निश्चया, कारण निश्चय तुमचा दृढ झाला पाहिजे. तुमचा निश्चय आहे का तुमच्या जीवनामध्ये? अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, याचा स्वीकार करायला इथं प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तयार आहे का? आमच्यासारखा महाराजसुद्धा जर तो म्हणतो अहम ब्रह्मास्मी, लगेच लोक म्हणतो लगेच आता हे भगवंत स्वतःला समजायला बाबा, आम्हाला बी लाज वाटते, मी अहम ब्रह्मास्मी आहे, मी ब्रह्म आहे का नाही, माझी मलाही स्वीकार करायला तयार वाटत. बरं मला चोर बी म्हटलं तर राग येतं, ना काय म्हणाला मी चोरी करायला तू काय मला चोर म्हणाला. आपल्या जीवनामध्ये आपल्याला म्हणावं का? देव म्हणलं राग येतं, चोर म्हटलं राग येतं, असली आपली अवस्था आहे. कारण आपण कुणाच्या अधीन आहोत? त्या मनाच्या अधीन आहोत, इंद्रियाच्या अधीन आहोत. म्हणून आपल्या जीवनामध्ये मरण, हाती सुटली काया हे दिसायला सोपं आहे आणि तेवढंच अवघडही आपल्या जीवनामध्ये आहे. सोपं म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही अहम ब्रह्मास्मी आहे, मी देह नाही माझ्या जीवनामध्ये, मी देह नाही तर मी कोण आहे? मी देह नाही, मी तर तो परमात्मा आहे, मीच आत्मा आहे. देह आणि मी वेगळा आहे. या देहाला होणारे सुख दुःख हे भिन्न आहेत. मी माझ्या जीवनामध्ये तो जाणणार आहे, पाहणार आहे, असा दृढ निश्चय तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर आणि तुम्ही दृढ एकच त्या एकाच भगवंताची कोणती तरी एक नामभक्ती करा किंवा तुमच्या जीवनामध्ये कर्मभक्ती करा, कोणती तरी एक भक्ती करा आणि एक देव तुमच्या जीवनामध्ये करा, एक दृढ निश्चय करा. असं जर तुमच्या जीवनामध्ये केलात तर मग तुमच्या जीवनामध्ये हे संसार इथं आल्यानंतर तुम संसार तर होणारच आहे. कारण देहाला तुम्ही आल्यानंतर तुम्ही जन्मल्यापासून तुम्ही मोठे होणारच आहात, लहानाचे मोठे झालात, मोठ्याचे लगे म्हातारे होणार, एक दिवस मरणारच आहात एक दिवस. कारण ह्या देहामध्ये निरंतर परिवर्तन हा देहाचा धर्म आहे, तो नित्य परिवर्तन होत असते. या सृष्टीचा नियमच आहे नित्य परिवर्तन होतं. मग हे परिवर्तन या देहामधलं होत असताना तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहत राहा, साक्षी भावानं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तटस्थ, कारण तुम्ही कोण आहात? आत्माराम आहात, तुम्ही तुम्हीच ब्रह्म आहात, तुम्हीच तुमच्या जीवनामध्ये जीव आहात. असं या भावाने तुमच्या जीवनामध्ये या देहात होणारं जे कर्म आहे ते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या डोळ्यानं पहा. मग त्याच्यामध्ये सुख कधी तुमच्या जीवनामध्ये वाटल, दुःख कधी वाटल, तुमच्या अंतःकरणामध्ये कधी तळमळ वाटल, चिंता वाटल, खंत वाटल, दुःख वाटल, हे सारखं निरंतर ह्या देहामध्ये परिवर्तन होणार आहे. कारण हा मरण धर्म असल्यामुळे ह्याच्यामध्ये परिवर्तन होणार, ह्याला रोग येणार, ह्याला आजार येणार, हे सर्व गोष्टी हे होणार. तुम्हाला मात्र रोग येणार नाही, आजार नाही, तुम्ही वेगळेच आहात. उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही, ऐसे मज करुनी ठेवा नारायणा. समूळ वासना नुरवावी, ऐसे मज करुनी ठेवा नारायणा. तीच आहे. आता तिथं असं करून ठेवा म्हणालात. आता इथं महाराज मरण हाती सुटली काया, कारण तुम्हाला मरणच नाही याचा तुमच्या जीवनामध्ये निश्चय करायचा आहे, याचा संकल्प करायचा आहे तुमच्या जीवनामध्ये. आणि हा संकल्प तुम्ही केल्यानंतर तो नित्य नेम दररोज तुमच्या जीवनामध्ये कर्म करीत असताना तुम्ही कर्म तर करावंच लागेल, या देहाचे कर्म तुमच्या जीवनामध्ये होणारच आहेत. ते फक्त कारण मरण धर्मा या देहाचे कर्म होणार आहे, तुमचं कर्म काहीच होणार नाही. तुम्ही पाहणारे आहात. सुख आलं तरी तुम्ही पहा, आनंदानं पहा, दुःख आलं तरी तुमच्या जीवनामध्ये आनंदानं पहा. असं तुमच्या जीवनामध्ये पाहत गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये या देहाला होणारे दुःख तुम्हाला दुःख तुमच्या जीवनामध्ये होणार नाहीत. ते साक्षी भावानं तुमच्या जीवनामध्ये पाहत राहताल, मग तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद निर्माण होईल. कारण मला दुःख व्हायलाच तयार नाही, माझ्या जीवनामध्ये मला सुखही व्हायला तयार नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये हे कोणत्या शास्त्रामध्ये पाठ करून तुमच्या जीवनामध्ये हे तुमचा प्राप्त होणार नाही. हे कारण का शास्त्रामध्ये पाठ करताल तर तुम्हाला कुठंतरी चुका तुमच्या जीवनामध्ये करताल. त्याच्यासाठी एखादा जो पोहोचलेला मनुष्य असतो, जो भगवंत पदाला किंवा या पदाला जो जन त्याच्या जीवनामध्ये मरण हाती सुटली काया ह्या पदाला जो पोहोचलेला मनुष्य असतो त्याच्या सानिध्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये राहावं लागतं. मी बार बार माझ्या जीवनामध्ये का सांगतो, कारण चुका होतात आपल्या. शास्त्राच्या आधारावर गेला तर चुका होतात, चुकाला मग मार्गदर्शन तुम्हाला कोण करणार आहे? एकदा चुकीचं साधन आपल्या जीवनामध्ये केल्यानंतर तुम्ही ईश्वर होण्याऐवजी तुम्ही ईश्वर तर होणार नाहीत. तुम्ही कोण होताल मग? तुमच्या जीवनामध्ये राक्षसच होणार आहात तुम्ही. मग तुम्हाला राक्षस व्हायचं का ईश्वर व्हायचं तुम्ही हे तुमच्या जीवनामध्ये ठरवावं. म्हणून महाराज म्हणतात की महाराजांनी जो शब्द वापरला सावधान, कर हाती सुटली सावधान, सावधा सावधगिरी अत्यंत बाळगणं गरजेचं आहे. कोणाला साधू म्हणावं, कोणाला साधू म्हणू नये. कारण मला ह्याच्याबद्दल थोडं बोलायचं, तुम्हाला राग आला तर हरकत नाही. जोग महाराजातल्या संस्थेमधल्या माणसानं सुद्धा ह्या अभंगावर निरूपण मांडलं, चुकीचं मांडलं. कारण का त्याला अर्थ तो बाबा हा चुकीचा अर्थ जर जगाला तुम्ही सांगितला तर त्याला तुम्ही एक्कावन्न हजार एक लाख रुपये फी देता आणि आमच्यासारखा फुकट यूट्यूबला सांगतो तर तुम्ही ते ऐकत नाहीत. आता चूक तुमची बी आहे तुमच्या जीवनामध्ये. आता त्याला या जगामध्ये कोणी काही करू शकत नाही. कारण का? कारण तुम्हीच कारण महाराजापेक्षा हा समाज दोषी आहे. समाजच चुकीच्या माणसाला डोक्यावर घेऊन आलेला आहे आणि त्याचे परिणाम त्याच्या जीवनामध्ये तोच भोगालेला आहे. म्हणून तुम्हाला हे मरणाहाती सुटली काया हे एवढं सोपं नाही तुमच्या जीवनामध्ये हे कायाला सोडणं. म्हणून ह्याच्यासाठी सावधगिरी लागते, सावधान लागतं, पोहोचलेला माणूस लागतो. ह्या कलियुगामध्ये असे पोहोचलेले माणसं आहेत, ह्याच्यावर मी सत्य उदाहरण देणार आहे. काय मी दंतकथा माझ्या जीवनामध्ये सांगणार नाही, ते तुम्हाला पटल किंवा न पटल, कारण दंतकथा मला जास्तीत जास्त आवडत नाहीत. कारण माझे गुरुवर्य, कारण मला मी माझ्या जीवनामध्ये तीन चार गुरु झाले. मी सुरुवातीला लहानपणी जे भजन शिकलं पंडितराव साळुंके यांच्याकडे सुरुवातीला भजन शिकलं. नंतर लक्ष्मण गुरुजी कोळ्याचे त्यांच्याकडे मृदंग शिकला. नंतर नागोराव गुरुजी अकोला त्यांच्याकडे गायन शिकलं, मृदंग शिकला. आणि आत आता मी माझ्या जीवनामध्ये थोडं काही शिकलं नाही, पण संतोषजी थोरात, कारण ते लोहाराचे आहेत. कारण या जगामध्ये आजकाल जातीवर लई चाललंय, म्हणून मुद्दाम जात सांगालो. मी मराठा आहे पण जातीचं का सांगालो? मराठ्याचा सप्ताह की मराठ्याचे महाराज, लिंगायताचा सप्ताह की लिंगायताचे महाराज, हे संप्रदायामध्ये नाही चालत बाबा भाऊ. तुम्हाला गुरु करताना सुद्धा त्या लेवलचा गुरु केला. माझा गुरु, मला अभिमान आहे माझ्या गुरुचा, कारण माझ्या गुरुच्या वडिलाची कथा मी सत्य कथा सांगालो. तो एक ते साधू होते, संत होते म्हणून सांगालो. कारण संतोषजी थोरात, कारण ते संगीत अलंकार आहेत, हल्ली मुक्काम त्यांचा लातूरला आहेत. त्यांचे वडील हरिभक्तीमध्ये पारंगत असणारे हरिभक्तपरायण कैलासवासी नारायणराव तुळशीराम थोरात, त्यांचं गाव आहे दीपे व वडगाव, तालुका होळ आहे, जिल्हा बीड आहे. तिथं त्यांचा जन्म झालेला आहे. हे तीन भाऊ, तीन भाऊही सांप्रदायिक हरिभक्तपरायण विठ्ठल तुळशीराम थोरात, पुन्हा नंबर दोनचे हरिभक्तपरायण गोविंद गुरुजी, कारण जुन्या काळातील ते सांप्रदायिक गायक होते. कारण त्यांनी शंकर बापू आपेगावकर आपेगावकर त्यांच्यासोबत, कारण ते मृदंगाची त्यांना साथ करायचे. असे प्रख्यात ते जुन्या काळातले गायक होते. माझे नागोराव गुरुजी जे अकोला म्हटलेला त्यांच्याबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये भजन केलेलं आहे. मोठे मोठे आळंदीला मोठे मोठ्या फडामध्ये माधवबुवा शास्त्रीबरोबर ते राहिलेले आहेत. माधवबुवा शास्त्री आमचे टाकळीचे, असे मोठे मोठ्या कलाकाराबरोबर ते राहिलेले. कारण असे हे महान हरिभक्त घराणं, म्हणून माझ्या गुरुबरोबर ते त्यांनी भजन केलेलं आहे.
हे तीन भाऊ हरिभक्तीमध्ये पारा पारंगत, कसलंच व्यसन नाही, सुपारीसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये खात नाहीत. आता हे जे माझे संतोषजी थोरात यांचे वडील नारायणराव जे आहेत, हे कसे यांनी ध्येय ठेवला मला ह्यांच्याबद्दल सांगायचं आहे. कारण त्यांनी त्यांना चार मुली आणि दोन मुलं आहेत. मुलीच्या नाव आहे हरिभक्तपरायण वत्सलाबाई, छायाबाई, पुष्पाबाई, मीराबाई अशा चार कन्या आणि दोन पुत्ररत्न आहेत. माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण संतोषजी नारायण थोरात संगीत अलंकार सध्या हल्ली मुक्काम लातूरला आहेत आणि छोटे भाऊ त्यांचे हरिभक्तपरायण गणेश महाराज थोरात हे हे सर्व कुटुंब हरिभक्तीमध्ये पारंगत असलेलं या कलियुगा कलियुगामध्ये ते संतच आहेत. संत आहेत म्हणूनच मी त्यांचं वर्णन करतो. आणि पूर्ण या मरणाती सुटली काया विचारिया निश्चये, कारण या वाक्याप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी ध्येय ठेवलेला आहे, म्हणूनच मी त्यांचं उदाहरण देत आहे. कारण उगाच सहज माझ्या जीवनामध्ये मी कोणाची स्तुती निंदा हे माझ्या जीवनामध्ये मी करीतच नाही. या वाक्याला तंतोतंत जगद्गुरु तुकोबाराच्या वाक्याला ते प्रमाण ठरलेले आहेत, म्हणून त्यांचं उदाहरण देत आहे. ते ब्रह्मपदाला त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेले महात महात्मे आहेत. म्हणून माऊली काय म्हणतात, ज्ञानदेव म्हणे हे साधूचे लक्षण, अंतकाळी आपण वेगी पहा. कारण तुमच्या जीवनामध्ये साधू हा जिवंत असताना साधू कधी कळतच नाही. साधू तुम्हाला पाहायचा असेल तर त्याच्या अंतकाळाच्या वेळेसच तो साधू त्याच्या जीवनामध्ये कळत असतो. तसं हे नारायण तुळशीराम थोरात हे त्यांच्या जीवनामध्ये हे अंतकाळाच्या वेळेसच ते कळालेले आहेत. छोट्याशा त्या दिपे वडगावमध्ये जन्म झालेले आहे. कारण लोहार आधी अत्यंत गरिबी आणि कसलं व्यसन नाही, एवढं मोठं कुटुंब असून आणि जन्मभर त्या पांडुरंगाची वारी, साव महिन्याला प त्या पंढरपूरची वारी, नित्य नेम काकडा, नित्य नेम जीवनात हरिपाठ. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये शासकीय नोकरीमध्ये होते, ते मिलिटरीमध्ये होते. एकोणीसशे बासष्टमध्ये ते चीन आणि भारताचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये होते, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये दुखापत झाली आणि ते मिलिटरी त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सोडावी लागली. ते मिलिटरीमधून सोडल्यानंतर, कारण ते शासकीय म्हणजे कारागृह जे असतात कैद्यासाठी, त्या कैद कारागृहामध्ये त्यांना परत नोकरी मिळाली. मग त्या कारागृहामध्ये नोकरी म्हणजे जिथं कैदी असतात. आता कैद्याचं वातावरण तर माहीत आहे तुमच्या जीवनामध्ये, गुन्हे करायचे आणि मग त्यांना तर शिक्षा त्यांच्या जीवनामध्ये असते. मग त्यांना त्यांच्याकडून व्यायाम करून घ्या, त्यांना काम करून घ्या, असले काम त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्याकडून करून घेण्यासाठी त्यांनी पैठण कारागृह आहे, नाशिक कारागृह आहे, यर येरवडा आहे, आ अशा अनेक कारागृहामध्ये त्यांच्या वयाच्या अठ्ठावन्न वर्षे त्यांनी शासकीय सेवाही केली. सेवेमधून ते निवृत्तही झाले. आणि सेवेमध्ये म्हणजे ते कारागृहामध्ये असताना सुद्धा त्या जेलरला किंवा ते सर्व जे तिथं गुन्हा करणारे जे कैदी आहेत त्यांना नित्य नियमानं त्यांच्याकडून काकडा म्हणून घ्यायचे, हरिपाठ म्हणायचे आणि भजनच करायचे. ते त्यांच्या जीवनामध्ये भजनाशिवाय त्यांनी अख्खा आयुष्य काही केलेलं नाही, असं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये भजन केलं. म्हणून ते बार बार म्हणालो की मरण हाती सुटली काया विचार या निश्चया, कारण या पदाला ते सहज प्राप्त झालं नाही. त्यांचा निश्चय झालेला आहे त्यांच्या जीवनामध्ये भजन आणि पंढरपूरची वारी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काही सोडली नाही. मग शेवटी हा ध्येय तर प्रत्येकाला ठेवावंच लागतं, मरण तर ह्या ध्येयाला येणारच आहे, हे ठरलेलंच आहे. हे काही कुणाच्या काळा काळावरली रेग आहे. कारण मरण हाती सुटली काया, कायाला मरण आहेच हे महाराजच सांगतात. तसं सत्तावीस सात दोन हजार अठरा रोजी साडेतीन वाजता त्यांनी देह ठेवला. कसा देह ठेवला आहे नीट लक्षपूर्वक ऐका. आता त्यांचे चिरंजीव आमचे गुरुवर्य संतोषजी थोरात यांनी यांना लातूरला आणलं. इथं लातूरला आणल्यानंतर त्यांना मोठ्या दा विवेकानंदमध्ये ॲडमिट केलेला आहे. ॲडमिट केल्यानंतर त्या डॉक्टरला सांगू लागले, अरे माझं मरण आलेलं आहे, आता मला मरायचं आहे, तुम्ही ही सलाईन वगैरे माझ्या जीवनामध्ये मला काही लावू नका, हे मशीन वगैरे मला काही तपासण्या करू नका, आता मी मरणार आहे. आणि त्या दवाखान्यात मर असताना सुद्धा कॉटवर असताना नित्य नेम हरिपाठ चालू आहे, नित्य नेम काकडा चालू आहे. त्या डॉक्टरलाही ते काकडा म्हणायला लावलेले आहेत, सिस्टरला काकडा म्हणायला लावले आहेत. त्यांच्या चार बहिणी तिथं आहेत, चार बहिणीलाही ते काकडा म्हणायला लावायले आहेत, येणाऱ्याला काकडा म्हणायला लावायला आहेत. ते म्हणतात त्यांच्या जीवनामध्ये माझं ऐका, आता मी मरणार आहे, माझं शेवटचं तरी ऐका, तुम्ही माझ्या मागं म्हणा, असं विनंती करतात. बोलायल्यानंतर डॉक्टरलाही विश्वास बसायला तयार नाही, घरच्याही माणसाला त्यांच्या जीवनामध्ये विश्वास बसायला तयार नाही. पण शेवटी आता ते संत आहेत म्हटलं की संत कधी कळतात, गेल्यानंतरच आपल्या जीवनामध्ये संत कळत असतात. हे संत कळायला तयार आपल्या जीवनामध्ये सहज संत कळत नाहीत. मग ते त्यांनी जी तारीख सांगितली होती सत्तावीस सात दोन हजार अठरा, त्या दिवशी व्यास पौर्णिमा होती, साधी पौर्णिमा नव्हती.
गुरुपौर्णिमा, महान गुरुपौर्णिमा होती, कारण पंढरपूरमध्ये ते काला होणारा असली पौर्णिमा संध्याकाळी साडेतीन वाजता देह ठेवणार आहे असं त्यांनी सांगितल्या. नंतर त्या दिवशी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ते सलाईन, सगळी मशीन सगळं काढून टाकलं त्यांच्या जीवनामधलं. आणि काढून टाकून चार मुली आणि दोन मुलं, आणि त्यांना तिथलं डॉक्टर आहे, सिस्टर आहे, आणि त्यांना त्यांनी स्वतः काकडा पुडी म्हणला त्यांच्या जीवनामध्ये. नंतर त्यांनी हरिपाठ पुडी म्हणला आणि सर्व जणांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी महाग म्हणायला लावलं. सर्व जणांनी महाग म्हणत असताना त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अभंग म्हणले आणि कंप्लीट साडेतीन वाजता त्यांनी सांगितलं की माझी जायची वेळ झालेली आहे असं म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्राण ठेवला. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये मरण हाती सुटली काया, विचार या निश्चया. म्हणून या महान संताच्या चरणी हे शब्दरूपी माझे गुरुवर्य संतोषजी थोरात त्यांच्या वडिलाच्या चरणी ते ब्रह्मपदाला ते प्राप्त झालेले महात्मे आहेत. जगद्गुरु तुकोबारायाच्या चरणी आणि हे महान, कारण नाव बी नारायण आहे आणि ते नारायण पदाला त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेल्या महात्म्याच्या चरणी माझं भाग्य, कारण असे गुरु मिळाले. माझ्या गुरुचे वडील एवढे भाग्यवान आहेत. मी माझ्या जीवनामध्ये भाग्यवान समजितो. जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा उद्या स्मरण दिनानिमित्त, उद्या कारण तुकोबारायाच्या बीज निमित्त त्यांच्याबद्दल मला चार शब्द माझ्या जीवनामध्ये बोलण्याचं भाग्य मिळालं. मला आता कुठलं कीर्तन जरी नाही आलं, माझी इच्छाही नाही समजायचं कीर्तन करण्याची, हे माझ्या जीवनामधलं मोठं भाग्य समजतो. या दोन्ही महात्म्याच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला पूर्ण विराम देतो. कारण आता भाग दोनमध्ये अजून आपल्याला याच्यावर सविस्तर असं निरूपण मांडायचं आहे, कारण अनेक अजून उदाहरणं आपल्याला पाहायचे आहेत. तर झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय महान संत ब्रह्मपदाला प्राप्त झालेले नारायण तुळशीराम थोरात यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प साष्टांग दंडवत घालून अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.